नमस्कार आकाशवाणी मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे कपिल शर्मा राजपाल यादव सुगंधा मिश्रा रेमो डिसुजा यांना जिवे मारण्याची धमकी पाकिस्तानातून आला हृदय द्रावक पतीच्या मृत्यूनंतर एक तासाने पत्नीने दिला मुलीला जन्म काळजात चर्र करणारी घटना सरकारने महिलांना फक्त पैसे देण्यापेक्षा लाडकी बहीण योजनेवरून निवेदिता सराफ स्पष्टच बोलल्या पोलिसांची चुकलेच टोरेस फसवणुकी प्रकरणी उच्च न्यायालयाने फटकारले पुष्पक मध्ये आगीच्या भीतीने रुळावर धावलेल्यांवर घाला कर्नाटक एक्सप्रेस खाली चिरडून बारा प्रवाशांचा मृत्यू भाजपने मुलगी ऐवजी गुन्हेगार वाचवा धोरण राबवले मुलगी शिकवा योजनेवरून काँग्रेसची केंद्रावर टीका न्याय न्यायव्यवस्था कायद्याच्या कचाट्यात बनावट वारस दाखले चलनाच्या घोटाळ्याने हदरले न्यायालय हल्ल्यानंतर बदल सैफची सुरक्षा रोणीत रॉयच्या हाती हल्ला प्रकरणानंतर सुरक्षा व्यवस्थेत केला बदल कुर्ला डेअरीची जागा धारावी पुनर्वसनाला देण्यास विरोध वर्षा गायकवाडांचा ठिया पोलीस आंदोलकांमध्ये धक्काबुक्के माजी जवानाने पत्नीला संपवला बॉडीचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवलं शिजवलं मग अंगावर काटा आणणारी घटना काकांच्या बाजूला नको रे बाबा अजितदादांनी स्वतःच नावाची पाठी सरकवली आसन व्यवस्था बदलून घेतले मृतांचा आकडा प्रचंड वाढला असता दोन लोक पायलटच्या समयसूचकतेने भारतातल्या कॉन्सर्टमध्ये गाण्यापेक्षा वादत जास्त ढिसाळ कारभार बेंगळूरमध्ये घडलेला धक्कादायक प्रकार ना धूर होता ना आग शेजारील ट्रकवर आईची बॉडी पाहिली आपबीती सांगताना महिलेचा कंठ दाटला सून सावरत असताना चोरट्यानी हात सफाई जळगाव मध्ये नेपाळच्या महिलेसोबत काय घडलं ट्रेनमधील चहा विक्रेत्यांचं एक वाक्य अण होत्याच नव्हतं झालं जळगाव जा रेल्वे अपघाताबाबत धक्कादायक माहिती अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि ला ला शेअरही करा